नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आंबेगाव पोलीस स्टेशन मार्फत ख्रिसमस, नूतन वर्ष आणि आगामी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने दंगा काबू योजना राबवण्यात आली. आंबेगाव पोलीस स्टेशन हद्दीत ख्रिसमस, नाताळ, नूतन वर्ष व आगामी महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसचे अनुषंगाने आज दिनांक पंचवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी दहा ते अकराच्या दरम्यान जांभूळवाडी तलाव, आंबेगाव खुर्द येथे, पुणे येथे दंगा काबू योजना माननीय शरद झिने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पुणे शहर यांच्या उपस्थितीत राबवण्यात आली. सदर दंगा काबू योजनेसाठी उपस्थित असलेल्या अधिकारी, अंमलदार यांना दंगा काबूचे प्रशिक्षण देण्यात आले. साधन सामुग्री: एक गॅस गन सेल, दोन C S L R rifle, दोन कार्बन गन, तीस लाठी, वीस हेल्मेट, सहा शील्ड, एक माईक. सदर दंगा काबू योजनेसाठी दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, पस्तीस अंमलदार, Dattanagar marshal, Katraj marshal Peter mobile, one mobile, C R mobile, A T C पथक तसेच गोपनीय पथक असे उपस्थित होते. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.